Hello friends, welcome to our channel B F C Academy. B F C classes मध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये नाशिक ग्रामीण चालक पोलीस शिपाई दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पेपरचे विश्लेषण करणार आहोत आपण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे. ओके, चला तर मग फटाफट मित्रांनो कमेंट्समध्ये कळवाल बघा आवाज वगैरे सर्वांना क्लिअर आहे की नाही. ओके, चला फटाफट कमेंट्स करून सांगाल मित्रांनो आवाज येतोय तुम्हाला. ओके, आवाज क्लिअर, पिक्चर क्वालिटी क्लिअर. चला तर फटाफट कमेंट्समध्ये सांगायचे बघा आवाज आणि पिक्चर क्वालिटी ऑल क्लिअर आहे की नाही, म्हणजे आपण आपले सेशन सुरुवात करूया बघा. हॅलो हॅलो मित्रा, हॅलो. ओके, चला फटाफट क्लिअर करायचंय. ओके, हाय अनिल, हाय मित्रा. चला फटाफट कमेंट्समध्ये सांगायचंय सर्वांना clear, all okay, very good. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो आजच्या आपल्या सेशनला. आजच्या सेशनमध्ये आपण नाशिक ग्रामीण चालक दोन हजार तेवीस मध्ये झालेला पेपर त्याचे विश्लेषण करणार आहोत. बघा पहिला प्रश्न, चला तर मग याचे आन्सर करायचं आहे. ए सी ई बरोबर नऊ, ओ एम बरोबर अठ्ठावीस, तर आर ए एम बरोबर किती असणार आहे? चला फटाफट आन्सर करायचं बघा, प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे. चला आन्सर करा. आणि जी विद्यार्थी लाईव्ह झालेली आहेत त्यांनी फटाफट मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत, ग्रुप्समध्ये सर्व ठिकाणी मित्रांनो लिंक शेअर करून घ्यायची. तर ॲपचा लॉग इनचा पे पेज क्रोमावर नाही. ओके, चला बघूया आकाश, काय हरकत नाही. ओके, चेक करून घेऊया आपण. जगदीश हाय मित्र, हाय. ओके, चला टाइम अप झालाय बघा. तर मित्रांनो बघा ए सी ई म्हणजे यामध्ये बघा ए असतो तुमचा एक नंबरला असतो, सी हा असतो बघा तीन नंबरचा आणि ई हा असतो बघा पाच नंबरचा, बरोबर. आता या सर्वांची प्लस तीन आणि एक चार, चार आणि पाच नऊ. ओके, सर्वांची प्लस केली बघा नऊ झाली, बरोबर. त्याच प्रकारे बघा ओ हा किती असतो मित्रांनो, पंधरा असतो, बरोबर. आणि यम हा किती असतो, तेरा असतो, बरोबर. यांची प्लस अठ्ठावीस होते, बरोबर. या प्रकारे अठ्ठावीस केलंय बघा. ओके ना. तर मित्रांनो मग आता तुम्हाला सांगायचंय आर ए आणि यम बरोबर किती, तर यम हा तेरा, ए हा एक आणि आर किती असतो, यम नंतर बघा अठरा आहे ना मित्रांनो, हा अठरा असतो ना, बरोबर. चला प्लस करून टाका मग, तीन आणि एक चार, चार आणि आठ बाराशे दोन, हातच्याला एक आणि तो झाला तीन, म्हणजेच मित्रांनो आन्सर आहे बघा बत्तीस, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे बघा. क्लिअर काय? Okay, very good very good, बत्तीस, व्हेरी गुड. ओके क्लिअर आहे. बस फक्त काय केलं, ए बी सी डी मध्ये असणारे नंबर, एका नंबरला ए असतो म्हणून एक, तीन नंबरला सी असतो म्हणून सी, ई पाच नंबरला असतो म्हणून पाच. Clear? Okay, very good, all clear. Okay चला बघा पुढे. चला तर ह्या प्रश्नाचा आन्सर करा. तीन सात अकरा पंधरा तर पुढे काय असणार बघा, तीन सात अकरा पंधरा पुढे काय? चला फटाफट आन्सर करायचे. स्वप्नील व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न आला, याचा आन्सर करा. तीन सात अकरा पंधरा पुढे काय असणार? अनिल एकोणावीस, very good Anil, very good, एकोणावीस. Okay very good. Okay चला तर बघा मित्रांनो इथे काय आहे, तर यांच्यामध्ये बघा तीन आणि सात यांच्यामध्ये चाराचा गॅप आहे. सातामध्ये पुन्हा चार प्लस केले तर अकरा होतात, अकरा मध्ये पुन्हा प्लस चार केले तर पंधरा होतात, पंधरा मध्ये पुन्हा चार प्लस करा किती होणार, एकोणावीस. डन. आन्सर असेल बघा ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर काय? Okay very good, option number D बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न मग याचा आन्सर करा. चला एक सात एक तीन सात एक्स एकवीस, तर एक्स बरोबर किती असणार, एक्सच्या जागी काय असणार आहे हे सांगायचंय. चला बघा याचा आन्सर करा फटाफट. एक आहे, तीन आहे, सात आहे, एक्स आहे, एकवीस आहे, तर एक्सच्या जागी काय येणार? नाही दुसरी स्वप्नील तेरा. ओके चला काय हरकत नाही, बघूया. बघा बघा तर मित्रांनो बघा काय आहे इथे, एक आहे, तीन सात मग एक्स आणि मग एकवीस. ओके असं पुढे चालूच असणार. मग बघा मित्रांनो आता या ठिकाणी बदल काय आहे, तर बघा इथून इथे किती झालं बघा, दोनाची वाढ झाली, इथून इथे किती झाले, चाराची वाढ झाली, बरोबर. मग मला वाटतं की इथे मित्रांनो सहाची वाढ व्हायला पाहिजे, बरोबर. करून बघूया.
सात आणि सहा बघा होतात तेरा. मग इथे आठाची वाढ करून बघा येतात का, मग आन्सर डन असेल. तेरा मध्ये आठ प्लस केले बघा तेरा आणि बारा ना वीस आणि एक एकवीस, एक येत आहे मित्रांनो, म्हणजे इथे असणार बघा ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो? Okay okay, very good very good Jeevan, very good Akash, very good Swapnil, done. Okay चला बघा पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा मित्रांनो आणि शेअर करत चला मित्रांनो, तुमच्या मित्रांपर्यंत मैत्रिणींपर्यंत शेअर करायचं बघा. ओके, रेग्युलरली आपला जो वेळ असणार मित्रांनो दुपारचा सव्वा चारचा असेल आणि रात्रीला साडेसात वाजेला पुन्हा एकदा लाईव्ह असणार मित्रांनो. ओके, लक्षात ठेवायचं. एकोणावीस बरोबर, एकवीस. चला क्लिअर. बघा आकाश त्याचा काय आहे ते आपण नंतर बोलूया. ओके, आता लेक्चर चालू आहे. ओके, हा क्रोमाचं क्रोमावरती नाहीये लॉग इन पेज. ओके आहे ना मित्र, लॉग इन पेज क्रोमावर देखील आहे. ओके हा ओके अडतीस. ओके चला बघूया. बघा तर मित्रांनो रस्त्याच्या कडेला वीस खांब आहेत, दोन खांबातील अंतर दोन मीटर असेल तर पहिल्या व विसाव्या खांबातील अंतर किती? बघा पहिला खांब इथे असणार मित्रांनो, समजा हा पहिला खांब, लगेच हा दुसरा, लगेच हा तिसरा, लगेच हा चौथा. बघा चार खांबांमध्ये किती, एक दोन तीन, पाचवा खांब आला की चार, सहावा खांब आला की सहा, पाच, बरोबर. म्हणजे मित्रांनो एक खांब आपला हा काहीच कामाचा नसतो बघा पहिला. ओके, मग या वीस मधनं एक मायनस करून टाकायचा, वीस मधनं एक मायनस करा, राहिले एकोणावीस, बरोबर. आता प्रत्येक दोन खांबांमधील अंतर किती, दोन मीटरचं, मग याला एकोणावीसला दोन आणि गुणा एकोणावीस दुने अडोतीस, म्हणजे टोटल अंतर किती मित्रांनो, अडोतीस मीटरचं असणार बघा. क्लिअर, किती असणार आहे, अडोतीस मीटर. ओके ओके क्लिअर आहे, म्हणजे आन्सर असणार अडोतीस मीटर, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो, option number B. Okay very good Anil. चला बघा पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करा. पंचवीस कामगार एक काम आठ चार दिवसात करतात, तर तेच काम करण्यासाठी वीस कामगारांना किती दिवस लागतील? चला या प्रश्नाचा आन्सर करा आणि शेअर करा रे मित्रांनो. बघा तुमच्या मित्रांपर्यंत मैत्रिणींपर्यंत फटाफट लिंक शेअर करत चला बघा. ओके, रेग्युलरली आपलं लेक्चर दुपारी चार पंधराला आणि संध्याकाळचं लेक्चर सात वाजून तीस मिनिटांना असणार आहे. ओके, रोज दररोज. ओके, शिव पाच, व्हेरी गुड.
अनिल पाच. ओके चला बघूया. बघा मित्रांनो या ठिकाणी काय सांगितले, पंचवीस कामगार एक काम चार दिवसात करतात, तर तेच काम करण्यासाठी वीस कामगारांना किती दिवस लागतील? बघा पंचवीस का कामगारांना एक काम चार दिवसात, तेच काम आहे म्हणजे इक्वल काम, तेच काम करण्यासाठी वीस कामगारांना किती दिवस, तर आपण मानूया एक्स दिवस. ओके बघा मग हा याला गुणतो, याला पाचवा इकडे भागेल, म्हणजे सरळ सरळ पंचवीस गुणिला चार आणि भागीला असणार तुमचा वीस, बरोबर मिळणार एक्स ची किंमत. चार एक चार, चार पंचे वीस, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, म्हणजे एक्स ची किंमत पाच असणार. बघा क्लिअर, एक्स ची किंमत असणार मित्रांनो पाच, म्हणजे असणार आन्सर ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो? ओके ओके चला बघा पुढचा प्रश्न, याचा आन्सर करायचा आहे. सात जर बावन्न लिहिला जाईल तर तेरा काय लिहिला जाईल? बघा सातास बावन्न आहे तर तेरास किती असणार? चला बघा याचा आन्सर करायचं आहे. सातास बावन्न असेल तर तेरास किती असणार आहे? ओके एकशे बहात्तर. अनिल व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड. चला अजून आन्सर. ओके डन गणेश एकशे बहात्तर, व्हेरी गुड. चला बघा मित्रांनो काय झालं या ठिकाणी, सरळ सरळ काय केलंय बघा, या ठिकाणी साताचा वर्ग केला तो मिळतो एकोणपन्नास, त्यात तीन प्लस केले मिळाला बघा बावन्न. ओके तसेच मित्रांनो तेराचा वर्ग करा बघा किती होणार एकशे एकोणसत्तर, प्लस करायचा आहे बघा तीन किती होणार एकशे बहात्तर. डन, ऑप्शन नंबर किती तर बी बरोबर असणार आहे. बघा क्लिअर आहे, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. दोन अधिक तीन. ओके क्लिअर मित्रांनो, ओके डन. चला बघा पुढचा प्रश्न, पन्नास विद्यार्थ्यांच्या रांगेत सीताचा समोरून तिसावा क्रमांक आहे तर मागून कितवा क्रमांक असेल? बघा पन्नास विद्यार्थ्यांच्या रांगेत सीताचा समोरून तिसावा क्रमांक आहे तर मागून कितवा क्रमांक असणार आहे? चला या प्रश्नाचा आन्सर करायचा आहे. चला फटाफट आन्सर करा मित्रांनो. शुभ एकवीस, व्हेरी गुड. बाकी एकोणावीस.
स्वप्नील वीस. बघा मित्रांनो आता या ठिकाणी सरळ सरळ एका रांगेत पन्नास विद्यार्थी आहेत टोटल. ओके, टोटल आहेत पन्नास. पन्नास विद्यार्थ्यांच्या रांगेत सीताचा समोरून तिसावा क्रमांक. बघा तिसव्या क्रमांकावर किती, तर सीता आहे, बरोबर. आता इकडे जर तीस तर मित्रांनो इकडे खाली राहिले किती, वीस राहिले, बरोबर. तर मागून कितवा क्रमांक येईल, हा वीस झाल्यानंतर सीता. ओके, वीस झाल्यानंतर सीता इकडे असणार ना, वीस झाल्यानंतर सीता एकवीसवी, इकडनं मोजली तर कितवी, एकवीस, आणि इकडनं मोजली तर तिसावी. ओके, क्लिअर आहे. म्हणजे आन्सर असणार ऑप्शन नंबर ए, कारण हे वीस विद्यार्थी आणि नंतर ती एकवीसवी असणार सीता. क्लिअर आहे, एकवीस, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न. तर मित्रांनो बघा या प्रकारचा आपला मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स हा कोर्स आहे, आवडला तर जॉईन करायचा. एकशे एकशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल आहे आणि हा कोर्स मित्रांनो तुम्हाला दोनशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल आहे. ओके, जमलं तर नक्की जॉईन करून घ्यायचं. चला बघा पुढचा प्रश्न. जर सी नऊ ई पंचवीस तर जे किती असणार? बघा सी नऊ ई पंचवीस तर जे किती असणार आहे. चला याचा आन्सर करायचं. चला तर मित्रांनो बघा काय आहे या ठिकाणी. बघा सी चा नंबर आहे मित्रांनो तीन, तीनाचा वर्ग केलाय मिळालाय नऊ. ओके, ई चा नंबर आहे मित्रांनो पाच, पाचाचा वर्ग केला मिळाला पंचवीस. ओके, जे चा नंबर काय असतो मित्रांनो दहा, दहाचा वर्ग केला मिळाला बघा शंभर, म्हणजे आन्सर आहे शंभर, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके, क्लिअर आहे, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. Okay, very good. चला बघा खूप सोपे सोपे प्रश्न आहे मित्रांनो. नाशिक ग्रामीण चालक दोन हजार तेवीस पेपरमध्ये खूप सोपे प्रश्न आहेत. ओके ना. चला बघा सात रुमालांची किंमत छप्पन रुपये आहे तर बत्तीस रुमालांची किंमत किती असली पाहिजे? सात रुमालांची किंमत छप्पन्न रुपये आहे तर बत्तीस रुमालांची किंमत किती असली पाहिजे? चला याचा आन्सर करायचंय आणि शेअर करा रे मित्रांनो. ओके, लाईक करता येत असेल तर नक्की करा, मित्रांपर्यंत मैत्रिणींपर्यंत शेअर करायचंय. दोनशे छप्पन्न, ओके व्हेरी गुड. शुभ दोनशे छप्पन्न, व्हेरी गुड. ओके अनिल काळे दोनशे छप्पन्न, व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड.
ओके चला सोडवायचं. बघा मित्रांनो, सात रुमाल सात रुमालांची किंमत छप्पन रुपये आहे. मग एका रुमालाची किती, तर छप्पन भागीला सात करून घेऊया, बरोबर. सात आठ छप्पन म्हणजे एका रुमालाची किंमत आठ रुपये आहे. तर असे बत्तीस रुमालांची किंमत किती, तर करा बघा बत्तीस गुणिला आठ करून घ्यायचा किती होणार, आठ दुने सोळाशे सहा आठला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक झाला पंचवीस, म्हणजे आन्सर आहे दोनशे छप्पन्न. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे बघा, clear, option number B. Okay very good very good. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो. ओके काय होतं मित्रांनो, ओके चला तर बघा मित्रांनो, टोटल पेपर विश्लेषण जर हवं आहे तुम्हाला, ओके टोटल पेपर विश्लेषण प्रत्येक जिल्ह्यावाईज जवळपास चाळीस ते पन्नास प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण गणित आणि बुद्धिमत्ताचं तुम्हाला एकोणपन्नास रुपयामध्ये अवेलेबल आहे आपल्या बी एफ सी अकॅडमी ह्या ॲपवरती. आवडले तर नक्की जॉईन करायचं आहे. ओके चला प्रश्न क्रमांक बघा कोणता झाला होता मित्रांनो आपला, याच्या आधी हा राहिला होता, आपण राहिलाय. ओके हा झालाय, जास्त पुढे गेलो आपण. ओके चला बघा हा प्रश्न, याचा आन्सर करा. चला बघा फटाफट याचा आन्सर करायचा आहे. ओके दोनशे छप्पन्न पंधरा पंधरा, ओके पंधरा. चला बघा मित्रांनो काय सांगितलं बघा, श्यामकडे एक रुपया, दोन रुपये व पाच रुपयाचे समान नाणे आहेत. त्यांच्याकडे एकूण चाळीस रुपये आहेत, तर श्यामजवळ एकूण किती नाणी आहेत? आपण मानूया की एक एक रुपयाची, दोन रुपयाची, पाच रुपये समान नाणी आहेत, म्हणून आपण मानूया की एक एक नाणी एक एक्स असणार, बरोबर. एक्स रुपयाची एक्स नाणी म्हणजे एक्स गुणिला एक, एका एक्स एक, एक्सने दोनाला गुणलं दोन एक्स, बरोबर. कारण दोन रुपयाची एक्स नाणी म्हटल्यावर म्हणजे जर जर पाच नाणी असतील तर पाच गुणिला दोन, पाच दुने दहा रुपये होतात, बरोबर. म्हणून दोन गुणिला एक्स केलं. जर पाच रुपयाची एक्स नाणी असतील तर टोटल किती रुपये, पाच गुणिला एक्स म्हणजे पाच एक्स रुपये. या तिघांची प्लस केली तर टोटल रुपये मिळतात किती, चाळीस. कळतंय ना मित्रांनो? हे बघा सरळ सरळ काय आहे की त्यांच्याकडे प्रत्येकाची सारखी नाणी, एक रुपयाची, दोन रुपयाची, पाच रुपयाची समान नाणी होती. आपण मानली की एक्स एक्स नाणी असतील. मग समजा जर एक्स जर दहा असता म्हणजे दहा नाणी असेल तर दहा गुणिला एक, दहा एक दहा म्हणजे दहा रुपये मिळाले असते. दहा गुणिला दोन, दहा दोने वीस म्हणजे वीस रुपये. दहा गुणिला पाच म्हणजे दहा पाचा पन्नास म्हणजे पन्नास रुपये, बरोबर. मग त्याप्रमाणे आपण हे असं केलं. मग आता याच्यावरनं बघा याला सोडवायचं, हा एक एक्स, हा दोन, एक आणि दोन तीन आणि हा पाच आठ, म्हणजे आठ एक्स बरोबर चाळीस. तर मित्रांनो बघा आठ एक आठ, आठ पंचेचाळीस म्हणजे एक्स बरोबर किती राहिला पाच. एक्स बरोबर पाच म्हणजे एक रुपयाची एक्स नाणी, दोन रुपयाची एक्स नाणी आणि पाच रुपयाची एक्स नाणी म्हणजे किती तीन एक्स आहेत ते, म्हणजे पाच गुणिला तीन, पाच त्रिक पंधरा, म्हणजे टोटल नाणी किती आहेत पंधरा नाणी पाहिजेत. टोटल किती पंधरा, म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. बघा क्लिअर मित्रांनो, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके ना, ओके, काहीच अडचण नाही. क्लिअर. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करायचा आहे. रामला चार काका आहेत, या त्यांचे मधले काका पोलिसात आहेत, तर पोलिसात पोलीस काकांना किती भाऊ आहेत? बघा रामला चार काका आहेत, त्यांच्या मधले काका पोलिसात आहेत, तर पोलीस काकांना किती भाऊ आहेत? चला बघा याचा आन्सर करायचा. चला आलाय का आन्सर मित्रांनो? ओके तीन. बघा मित्रांनो आता राम, हा राम आहे, या रामला चार काका आहेत. बघा हा एक, दोन, तीन आणि चार. हा एक काका, दुसरा काका, तिसरा काका आणि चौथा काका, बरोबर. त्याचे मधले काका पोलीस आहेत, म्हणजे हा काका जर पोलीस असेल, ओके, हा काका पोलीस असेल तर आहे, तर पोलीस काकांना किती भाऊ? त्यांना मग हा एक भाऊ, हा एक भाऊ, हा एक भाऊ आणि याचे ते काका आहेत म्हणजे याचे वडील पण त्यांचा भाऊच असणार ना. ओके, हा एक भाऊ म्हणजे किती, एक, दोन, तीन आणि चार. किती का भाऊ आहेत? चार भाऊ असतील बघा. ओके क्लिअर ना मित्रांनो? तीन काका नाही, तीन काका नाही ना, रामला चार काका आहे म्हणजे रामचे वडील त्यांचे एक भाऊ, म्हणजे ते पाच भावंड असतील ना, याचे वडील पण त्यांच्यात असतील ना पाचवे, हे त्याचे वडील असतील ना, कारण याचा मुलगा राम आणि रामाला मग चार काका. क्लिअर ना? रामाला चार काका आहेत म्हणजे रामचे वडील पण त्यांचे भाऊ झाले, म्हणजे पोलीसला किती भाऊ आहेत? तीन आणि एक चार. क्लिअर मित्रांनो? ओके ओके, बरोबर, ऑप्शन नंबर तीनच. चला बघा, हा कोर्स माहिती आहे. चला तर याचा आन्सर करा. बघा असेही प्रश्न येतात मित्रांनो सोपे. ओके, असेही प्रश्न विचारले गेलेले आहेत. मागील वर्षी साखर पस्तीस रुपये किलो होती, आता बेचाळीस रुपये किलो झाली, तर साखरेच्या भावात किती शेकडा वाढ झाली? तो स्वतः ना. हा, अनिल काळे वीस टक्के, व्हेरी गुड. गणेश वीस, शुभ वीस, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला बघूया. बघा मित्रांनो काय सांगितलंय, मागील वर्षी साखर पस्तीस रुपये किलो होती, आता बेचाळीस रुपये किलो झाली, तर साखरेच्या भावात शेकडा वाढ किती झाली? बरोबर. बघा पस्तीस रुपये किलो होती म्हणजे पस्तीस बरोबर शंभर टक्के मानूया, काही हरकत नाही. वाढ किती झाली मित्रांनो, पस्तीस तर बेचाळीस झाला म्हणजे बेचाळीस मधनं पस्तीस मायनस करा, किती रुपये वाढले, सात रुपये वाढले, बरोबर. किती वाढले, सात वाढले. तर सात बरोबर किती टक्के करा तिरकस गुणाकार, शंभर गुणिला सात भागीला पस्तीस, सात एक सात, सात पाच पस्तीस, पाच एक पाच, पाच दुने दहा, हा शून्य, म्हणजे किती टक्क्यांनी मित्रांनो, वीस टक्क्यांनी, बरोबर. किती टक्क्यांनी, वीस टक्क्यांनी, म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. बघा किती टक्क्यांनी वाढ झाली, वीस टक्क्यांची वाढ झाली आहे. चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा. अठरा व चोवीस यांचा लसावी काढा. अठरा व चोवीस चा लसावी किती असणार आहे? चला याचा आन्सर सांगायचंय. अठरा व चोवीस यांचा लसावी किती? वीस. Okay okay. Anil Kale बहात्तर, ओके. चला बहात्तर, बहात्तर, ओके व्हेरी गुड, काही हरकत नाही. जगदीश ए अक्की बहात्तर, ओके व्हेरी गुड. चला बघा अठरा व चोवीस यांचा लसावी किती? बघा हा अठरा, हा चोवीस यांचा लसावी सहाने भाग जातो, साईन त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, क्लिअर. मग आता बघा गुणाकार करायचा, सहा गुणिला तीन गुणिला चार, तीन चौक बारा, बारसक बहात्तर, डन. लसावी असणार बहात्तर, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. Clear, option number A, okay very good very good. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करायचा आहे. पस्तीसचा वर्ग किती? बघा एवढा सोपा प्रश्न नाही विचारला पाहिजे ना. पस्तीसचा वर्ग किती असणार? चला याचा आन्सर करायचा आहे.
पस्तीसचा वर्ग किती? बघा पस्तीसचा वर्ग सांगायचा मित्रांनो, फटाफट आन्सर करा. पस्तीसचा वर्ग किती? बारा पंचवीस. Okay, very good. बघा मित्रांनो, ज्या संख्येच्या शेवटी पाच असतो तिथे काय करायचा, पुढचा नंबर तीन आहे, त्याच्यानंतर कोण येतो चार, तीन चौक बारा करायचा आणि मागचा पाच आहे त्या पाचाचा वर्ग लिहायचा पंचवीस. ओके डन, हे लिहायचं बघा बारा, हा पुढे लिहायचा आणि हा लिहायचा आहे बघा मागे, बारा पंचवीस हा तुमचा वर्ग. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर? ओके, बारा पंचवीस ओके आहे, डन, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न. चला तर याचा आन्सर करायचा आहे. राजेंद्रने सहा हजार रुपये एका बँकेत दसा दशे आठ टक्के दराने सरळ व्याजाने तीन वर्षासाठी ठेवले, तर मुदतीनंतर त्यास एकूण किती रक्कम मिळेल? मुदतीनंतर त्यास एकूण किती रक्कम मिळणार आहे? बघा चला फटाफट आन्सर करायचं. Okay done. चला बघा सोडवायचं मित्रांनो. बघा काय सांगितलंय, राजेंद्रने सहा हजार रुपये एका बँकेत दसा दशे आठ टक्के दराने सरळ व्याजाने तीन वर्षासाठी ठेवले. बघा सहा हजार रुपये दसा दशे आठ टक्के दराने किती, तीन वर्षासाठी, बरोबर. चला याला सोडवायचं, डिवाइड बाय शंभर. ओके, हे सूत्र कळतं ना, व्याज बरोबर काय असतं, मुद्दल गुणिला दर गुणिला कालावधी भागीला शंभर. ओके, मग आता याला सोडू. बघा दोन झिरो कट, दोन झिरो कट, क्लिअर ना. बघा आता मग काय करायचं, आठ सक अठ्ठेचाळीस हा शून्य गुणिला तीन, तीन शून्य शून्य, तीन आठ एक चोवीसचा चार, आठ चला दोन, तीन चौक बारा आणि दोन चौदा. हे मित्रांनो मिळालं व्याज. ओके, हे मिळालं व्याज. आपल्याला काय म्हटलंय, मुदतीनंतर त्यास एकूण रक्कम किती मिळेल. एकूण रक्कम काय असते मित्रांनो, सरळ सरळ तुमची मुद्दल सहा हजार आणि प्लस करायचा त्याच्यात एक हजार चारशे चाळीस, म्हणजे आन्सर येईल शून्य चार चार सात, सात हजार चारशे चाळीस रुपये. किती असणार, सात हजार चारशे चाळीस. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे, सात हजार चारशे चाळीस. ओके क्लिअर मित्रांनो, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न. चला याचा आन्सर करायचा आहे.
जर ई एफ बरोबर तीस तर के एल बरोबर किती असणार? ई एफ बरोबर तीस असेल तर के एल किती असणार आहे? चला याचा आन्सर करायचं आहे सात चार चाळीस. Very good. Okay चला आला एक आन्सर एकशे बत्तीस एकशे बत्तीस. Very good. बघा मित्रांनो, हा ई जो आहे हा असतो पाच, एफ जो आहे हा असतो सहा, या दोघांचा काय केलाय पाच गुणिला सहा केलाय, बरोबर, पाच सक तीस होतो, क्लिअर. नंतर के किती असतो मित्रांनो अकरा, के हा असतो तुमचा अकरा, बरोबर ना. एल हा असतो किती बारा, मग इथे दोघांचा गुणाकार अकरा गुणिला बारा किती होणार, बारा एक बारा, हातच्याला एक, बारा एक बारा आणि एक तेरा, म्हणजे आन्सर एकशे बत्तीस, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. बघा क्लिअर काय, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार. ओके क्लिअर मित्रांनो, ओके डन, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो. ओके चला तर मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅच आहे ज्याचं लेक्चर आपलं रोज दररोज रात्री रात्री मित्रांनो साडेसातच्या दरम्यान असतं. बघा रोज रात्री साडेसातच्या दरम्यान लाईव्ह, ओके लाईव्ह मध्ये फ्री असतं. त्यानंतर जर मित्रांनो तुम्हाला त्यातले रेकॉर्डेड लेक्चर हवे आहेत रिव्हिजनसाठी तर मित्रांनो पाचशे नव्याण्णवचा कोर्स तुम्हाला करून दिलाय बघा तीनशे नव्याण्णव मध्ये. ओके तुम्ही मित्रांनो जॉईन करू शकतात. ओके ना फ्रेंड्स, ओके व्हेरी गुड. चला आणि मित्रांनो ही ऑल इन वन बॅच आहे, ही देखील तुम्हाला सहाशे एकोणपन्नास मध्ये सध्या अवेलेबल आहे. ओके तर मित्रांनो आजचे जे प्रश्न आहेत बघा थोडंसं घाईमध्ये मित्रांनो आजचं हे लेक्चर आपण कव्हर केलंय. ओके वेळ कमी होता, काही का होणार मित्रांनो आपली जेवढे असेल तेवढे पंधरा ते वीस क्वेश्चन आपण आजच्या या सेशनमध्ये कंप्लीट करून टाकले आहेत. ओके राहिलेले प्रश्न उद्याच्या सेशनमध्ये घेऊया आणि रात्री पुन्हा भेटूया मित्रांनो एकच वार वरती पार अशा आपल्या ब्रह्मास्त्र बॅचमध्ये रात्री साडेसात वाजेला लाईव्ह. ओके आपल्या यूट्यूब चॅनलवरती B F C academy. Okay friends, तोपर्यंत अभ्यास चालू ठेवायचा आहे. Okay, thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.